राहाता शहरातील स्वामिनी अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड या संस्थेनं गुंतवणूकदारांची चौऱ्याहत्तर लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा राहाता पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला होता. मात्र राहाता पोलिसांनी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचा तपास न करता आरोपी मोकाट असून आमच्या आयुष्याची कमाई लुबाडणाऱ्या स्वामिनी अर्बन निधीच्या संतोष बुधवंत याला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी ठेवीदारांनी केली आहे. राहाता येथील सुधाकर रमेश पाटील यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली असून स्वामिनी अर्बन मल्टीपर्पज निधीचा चेअरमन संतोष अर्जुन बुधवंत हा राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथे राहत असून त्यांना राहाता शहरात स्वामिनी अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड नावाची स्थापना करून ठेवीवर बारा टक्के व्याज देऊन ठेवीदारांचा विश्वास संपादन केला होता. हळूहळू त्याची संस्था वाढू लागली. काही दिवसात संस्था सुरळीत चालली. ठेवी ठराविक कालावधीसाठी ठेवल्या जात होत्या. मात्र मुदत संपली की मूळ मुद्दल आणि व्याज अशी एकूण रक्कम ठेवीदाराला मिळत होती. त्यामुळे ठेवीदारांचा अधिक विश्वास वाढला आणि ठेवीही वाढल्या. राहत्याच्या पाटील यांनी तब्बल चोवीस लाख पंच्याण्णव हजार रुपयांची ठेव स्वामिनीमध्ये ठेवली होती. मात्र मुलाच्या शिक्षणासाठी व्याजासह रक्कम मागण्यासाठी गेलो असता संस्थेचा चेअरमन बुधवंत यानं माझी ठेव ठेवलेली रक्कम देण्यास टाळाटाळ करून उलट त्यानं माझ्याकडे पैसे नाही, तुला काय करायचे ते कर अशी धमकी दिल्याचं फिर्यादीमध्ये पाटील यांनी म्हटलंय. याचबरोबर राहाता तालुक्यातील साकोरी येथील अजित तुकाराम बोरावके यांचे तीस लाख, राहाता येथील गोविंद रघुनाथ आमकर यांचे सात लाख नव्वद हजार, मोरवाडी येथील अशोक कारभारी खैरकर यांचे सात लाख सदतीस हजार, संतोष कारभारे गुंजाळ राहणार तळेगाव यांचे एक लाख बावीस हजार, सुभाष कोंडेकर एक लाख वीस हजार, श्रुती शेळके दीड लाख अशी एकूण चौऱ्याहत्तर लाख अठ्ठ्याऐंशी हजारांची फसवणूक झाल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी राहाता पोलिसांनी संतोष बुधवंत आणि त्याची पत्नी संगीता बुधवंत यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र आरोपीला अटक होत नसल्यानं सदर ठेवीदार हवालदिल झाले आहेत. दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल झालाय. मात्र राहत्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्याकडून कारवाई करण्याऐवजी तुम्हीच आरोपी शोधून द्यावा असं सांगण्यात येत असल्याचं ठेवीदारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर अनेक नागरिकांच्याही फसवणूक झाल्या असून त्यांनी तक्रार करण्यासाठी पुढे यावं असं आवाहन या ठेवीदारांनी केलंय.
राहता राहता शहरात स्वामिनी मल्टीपर्पज निधी नावाची वित्तीय ठेवी स्वीकारणारी एक निधी सुरू झाली. त त्यांनी आम्हाला मोठमोठे व्याजदराचे आकर्षण दा आश्वासन दिले, आकर्षण मोठमोठे जाहिराती केल्या. आम्ही त्या जाहिराती बघून त्या त्या निधीमध्ये थोडे थोडे पैसे गुंतवणूक करायला सुरुवात केली. सुरुवातीला दोन तीन वर्ष त्यांनी आम्हाला व्याज वेळेवर देत होता. नंतर ज्यावेळेस आमचे थोडे थोडे पैसे साचून वीस पंचवीस लाख रुपये साचले, नंतर आम्ही त्याच्याकडं सुरुवातीला ज्या एफ डी संपल्या डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये त्या पैसे मागण्यासाठी गेलो असता त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की मी तुमचे पैसे देऊ शकत नाही व तुम्हाला जे काय करायचं करून घ्या, माझ्या हात वरपर्यंत पोहोचलेले आहेत, तुम्ही कायदेशीर काही करा, मी कायद्यालासुद्धा काही घाबरत नाही. आणि मी त्याकरता त्याच्यानंतर शिर्डीच्या डी वाय एस पी साहेबांना भेटलो. त्यांनी राहता पोलीस स्टेशनला फोन केला कैलास वाघ साहेबांना की तुम्ही या घटनेची चौकशी करा.
त्याच्यानंतर राहाता पोलीस स्टेशनने चौकशी केली की नाही आम्हाला काही माहीत नाही, कारण त्यांनी आम्हाला कधी वाघ साहेबांनी कधी आम्हाला विचारलं पण नाही. त्यानंतर मी पर्सनली वाघ साहेबांना जाऊन भेटलो, साहेब असा असा गुन्हा घडलेला आहे, तर आमची अशी अशी फसवणूक झालेली आहे. वाघ साहेबांनी मला स्पष्ट भाषेत सांगितलं की हा सिव्हिल मॅटर आहे, तू हा हा तुम्ही कोर्टात जाऊन याचा गुन्हा कोर्टात जाऊन याची केस दाखल करा. त्यानंतर आम्ही वकिलांचा सल्ला घेऊन माननीय राकेश ओला साहेब, अहमदनगर एस पी यांना यांना भेटलो. सगळ्यांनी आमचं त्यांना म्हणणं स सविस्तरपणे सांगितलं. राकेश ओला साहेबांनी सगळं व्यवस्थित शांतपणे ऐकून आमच्यासमोर आता पोलीस स्टेशनला वाघ साहेबांना फोन केला, तात्काळ यांचा गुन्हा दाखल करा. त्याच्यानंतर आमचा आठ दिवसांनी गुन्हा दाखल झाला. तेरा बारा दोन हजार बावीस रोजी तेवीस रोजी तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी आमचा गुन्हा दाखल करून आजपर्यंत आरोपीला कुठल्याही प्रकारची अटक केली नाही. आम्ही वेळोवेळी माननीय कैलास वाघ साहेबांना भेटलो तर कैलास वाघ साहेबांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही आरोपी दाखवा, आम्ही अटक करू. तर आम्ही जर आरोपी शोध शोधला असता तर आम्ही पोलीस स्टेशनला कशाला कंप्लेंट केली असती? तर आम्हाला प्रत्येक वेळेस साहेबांनी हेच उत्तर दिलं की तुम्ही आरोपीचा दाखवा. तरीसुद्धा आम्ही आरोपीचे नातेवाईकांचे ॲड्रेस, नातेवाईकांचे फोन नंबर दिले. आरोपीचे वडील कोपरगाव कोर्टात मुलाच्या अटकपूर्व जामीनचा अर्ज दाखल असताना तिथे येत असतात, आम्ही आरोपीचे वडिलांचा पण सुद्धा फोटो पाठवला. माझ्यासारखे असे बरेच लोक आहेत की ते अजूनही पुढे येत नाहीत. अशा सगळ्या लोकांना माझं जाहीर आव्हान आहे की सगळ्यांनी माझ्यासारख्या आता पोलीस स्टेशनला येऊन आपले कायदेशीर एक कंप्लेंट द्यावा व माझ्यासारख्या एक गरीब माणसाने थोडे थोडे पैसे गोळा करून मुलाच्या भवितव्यासाठी जे पैसे गोळा केले होते ते जर मला मिळाले नाही तर उद्या मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. तरी राहाता पोलीस स्टेशन याची दखल घेऊन त्या आरोपीला तत्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची विनंती.
बोलो. मी अजित तुकाराम बोरावके, वय वर्ष चौऱ्याहत्तर, साधारण दोन हजार एकोणीसपासनं ह्या बँके अर्बन निधी लिमिटेडमध्ये ठेव ठेवलेली होती. दोन एक वर्ष त्यांनी मला व्याज व्यवस्थित दिलं. त्याच्यानंतर त्यांनी व्याज आणि ज्या ठेवीच्या पावत्या होत्या मुदत संपल्यानंतरही पैसे देण्यास असमर्थता दाखवली. त्यांना वारंवार विचारले असता ते म्हणतात आमचे पैसे बाहेर गुंतलेत, तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्हाला जे काय कोर्ट कचेरी करायची ते करा. आता ह्या वयामध्ये आम्ही नवरा बायकोंनी सगळा प्रपंच आणि दवाखाना त्याच्यावरच अवलंबून आहोत. तर शेवटी आम्हाला आता फार आत्महत्या करायची वेळ आलेली आहे. काय तरी मेहरबान पोलीस स्टेशनला आम्ही रितसर तक्रार नोंदवलेली आहे आणि कोर्ट कोर्टामध्ये पण ती केस गेलेली आहे. त्याने अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केलेला आहे. त्याचे वडील तिथं तारखेसाठी येत असतात, तर त्याच्या वडिलांना भेटलो असतात, ते पण म्हणतात की तुम्हाला जे काय करायचं ते करून घ्या, जे होईल ते होईल म्हणतात. काय त्यामुळं आम्ही फारच अडचणीत आलेलो आहे. तरी मेहरबान पोलीस <clears throat> स्टेशनच्या साहेबांनी त्यांना लवकरात लवकर अटक करून आमच्या तक्रारीची दखल घेऊन आम्हाला आमचे पैसे परत मिळण्यासाठी मदत करावी ही विनंती.
श्री अशोक कारभारी खैरकर, राहणार अस्तगाव. दोन हजार एकोणावीसपासून स्वामिनी अर्बन मल्टीपर्पज निधीमध्ये खातेदार आहे. माझी रक्कम जशी जशी एफ डी सुरुवातीला त्यांनी विश्वास दिला, जसे एफ डी तारीख संपली की ते पैसे द्यायचे, आम्ही परत त्याला तारीख वाढवून घ्यायचो किंवा एफ डी ठेवायचो. आता जवळपास माझे दहा लाख सहासष्ट हजार रुपये त्या म- मूळ रक्कम असून ज्यावेळेस त्यांना पावतीची मुदत संपली, एक वर्षापासून आम्ही मागतोय पैसे द्या पैसे द्या, ते देत नाही आणि सरळ सांगतात तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, मी माझ्या पद्धतीनं मॅनेज करून घेईल. आणि कित्येक वेळेस त्यांना विनंती केली की त्या माझ्या मा पाठीमागे मध्ये काहीतरी दवाखाना होता, मिसेस आजारी पडली, तरी त्यांनी मला पैसे देतो म्हणून येतो म्हणून सांगितलं आणि शिवाय दिलेच नाही. तदनंतर आम्ही अहमदनगरमध्ये गेलो, एस पी साहेबांना भेटलो, पोलीस स्टेशनला आलो, त्यांनी सर्व पोलीस कंप्लेंट घेऊन गुन्हा दाखल केला, परंतु आरोपी जवळपास दीड महिना होत आला आहे, अजूनही त्याला कुठल्याही प्रकारचे समन्स किंवा अटक केलेली नाही. त्याचे वडील कोपरगाव तालु कोपरगाव कोर्टामध्ये येतात आहेत, आम्ही ते पण सांगितलं त्यांचा शोध घ्या, पण अजून कुठलीही कारवाई करत येत नाही. मी एक माजी सैनिक आहे, रिटायरमेंटचा पैसा या ठिकाणी ठेवलेला होता, तरी पोलीस स्टेशनला विनंती करतो की आमचा लवकरात लवकर समज घेऊन त्यांना अटक करण्यात यावी ही आमची विनंती. धन्यवाद.
सैनिक गोविंद आमकर राहाता येथे राहत असून येथे असलेल्या अर स्वामिनी अर्बन निधीमध्ये मी पैसे ठेवले होते. स्वामिनी अर्बन निधीचे चेअरमन संतोष बुधावंत यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केलेली आहे. मग एक वर्षा एक वर्षापासून पैसे मागायला गेल्यावरती तो सांगतो आज देऊ, उद्या देऊ, परवा देऊ, पण पैसे काय देत नाही. त्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला विनंती केली. पोलीस स्टेशनने सुरुवातीला तर आमची द दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही एस पी साहेबांकडे गेलो. एस पी साहेबांनी सांगितल्यावरून त्यांनी आमची दखल घेतली व ते सु बुधवंतवर एफ आय आर दर्ज केला. आज एफ आय आर दर्ज करून सव्वा महिना होत आला, पण आरोपीला अजून अटक केलेली नाही. आरोपीला त्यांनी तात्काळ अटक करायला पाहिजेत. आरोपी मोकाट फिरत आहे, त्याला कसलीही भीती नाही. जर पोलीस स्टेशनचा जर त्याच्यावरती काही प्रेशर नाही, पोलीस स्टेशनला विचारलं असतं ते म्हणते तुम्हाला दिसला का, तुम्ही दाखवा. आम्ही कुठून दाखवायचं त्याला? हे पोलीस स्टेशनचं काम आहे. पोलीस स्टेशननी त्याला लवकरात लवकर आरोप लवकरात लवकर त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं पाहिजे व पुढील कारवाई केली पाहिजे. ते बोलतात की अजून आम्हाला मिळालं नाही, आम्ही प्रयत्न करतो, हे करतो. आता एक महिना झाला तर तो आरोपी मोकाट फिरत आहे. ह्या पद्धतीने पोलीस स्टेशनची कारवाई चालू आहे, तरी पोलीस स्टेशननी लवकरात लवकर कारवाई करावी ही विनंती.
हां, मी राहुरीवरून जाकीर शेख बोलतो आहे. मी धनश्री पण धनश्री अर्बन मल्टी निधीमध्ये संतोष अब्दुल बुधवंत यांच्या निधीमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा चालू झाली त्याच्यानंतर त्यावेळेस वीस वीस लाख रुपये गुंतवले होते. त्याच्यानंतर जे पैसे म्हणजे मुदत संपली तर देतो देतो म्हणून पण अजून पण पैसे देऊन राहिला. ज्यावेळेस ते त्याची मुदत संपली, पैशाची मुदत संपली, पैसे मागणीकरता गेलो असता आम्हाला असं म्हणलं तो की ते माझ्या डोक्यात दगड दगड जरी घातला तर मी देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचं काय करून घ्या, माझे हात ब बरं बरं बरोबर पोचलेले आहे, मी पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला काय करता घे करून घ्या तुम्हाला. त्याच्यानंतर आम्ही एस पी साहेबांना भेटलो. एस पी साहेबांनी म्हणले तुम्ही सगळं ज जमा होऊन राहत्या पोलीस स्टेशन जा, राहता पी आय तिथं पी आय साहेबाकडे आम्ही भेटलो असता ते म्हणले आम्ही कारवाई करतो. पण आता दीड महिना झाला, पी आय वाघ साहेब ते अजून कारवाई करून राहिले. उलट आम्हाला काय म्हणून राहिले ते की तुम्ही गुन्हेगार आणून दाखवा, आरोपी दाखवा, आम्ही अटक करतो. आता अटक करायचं काम त्यांचं आहे, पण आम्हाला काय म्हणाले ते आरोपी दाखवा. हे विनंती आहे की लवकरात लवकर आरोपीला अटक करून त्याच्यावर कारवाई करावी.
त्यामुळे गुंतवणूकदारांना लाखोंचा गंडा घालणाऱ्या या बुधवंतला पोलिसांनी तातडीनं अटक करावी अशी मागणी ठेवीदारांकडून होत असून पोलिसांनी या प्रकरणी ठोस कारवाई करण्याची गरज आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, राहाता.